नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत कांद्याला सध्या बाजारात कशा प्रकारे मागणी मिळते, येणाऱ्या काळामध्ये अजून भाव वाढतील का, तज्ज्ञांचे काय मत, याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. अहिल्यानगरला कांद्याचा दर 1800 रुपयावर स्थिर, बाजार समित्यात दर लिलावात 55 गोण्यांपर्यंत आवक. अहिल्यानगर जिल्ह्यातील बाजार समित्यात कांद्याची आवक सुरू झाली आहे. सध्या बाजार समितीमध्ये प्रति क्विंटल 200 ते 1800 रुपये प्रति क्विंटलवर कांद्याचा दर स्थिरावला आहे. कांद्याला सरासरी 1200 ते प्रति क्विंटल दर मिळत आहे. दर लिलावात 55,000 गोण्यांपर्यंत गावरान कांद्याची आवक होत आहे. अहिल्यानगर जिल्ह्यात यंदा रब्बी आणि उन्हाळी क्षेत्रात दरवर्षी तुलनेत कांद्याचे 80,000 हेक्टर क्षेत्र वाढले होते. आता काढणी करून कांदा चाळीस साठवून ठेवला आहे. एप्रिल मे महिन्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची वाढणी होते. मात्र मे महिन्यात काढणीच्या काळात पाऊस पडला होता. अनेक भागात जोरदार पाऊस झाल्याचा फटका कांद्याला बसला. पावसाने मोठ्या प्रमाणात कांद्याचे नुकसान झाले. भाजलेला कांदा चाळीत सडू लागला आहे. त्यामुळे बाजारात कांद्याची आवक सुरू आहे. अहिल्यानगर येथे दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समिती सोमवारी, गुरुवार आणि शुक्रवार आणि असे 3 दिवस कांद्याचे लिलाव होतात. सध्या दर लिलाव 55,000 गोण्यांपर्यंत आवक होत आहे. 1 नंबरचा कांद्याला 1400 ते 1800 रुपयापर्यंत, 2 नंबरच्या कांद्याला 1000 ते 1400 रुपयापर्यंत, 3 नंबरच्या कांद्याला 500 ते 1000 रुपयापर्यंत आणि 4 नंबरच्या कांद्याला 200 ते 500 रुपयापर्यंत दर मिळाला आहे. गेल्या काही दिवसापासून प्रति क्विंटल 200 ते 1800 रुपयावर स्थिर आहे. अहिल्यानगर येथे दादा पाटील शेळके कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सुविधा आणि शेतकरी हित जपले जात असल्याचे कांदा विक्रीसाठी आणणाऱ्या शेतकऱ्यांची संख्या अधिक आहे. शेतकऱ्यांनी विश्वासार्हता आम्ही जपतो असे बाजार समितीचे सभापती भाऊसाहेब बोटे, उपसभापती रभाजी सुळ आणि यांनी सांगितले आहे. कांदा विक्री केलेल्या शेतकऱ्यांना ऑनलाईन पेमेंट केले जात असल्याचे शेतकरी समाधानी असल्याने सचिव अभय भिसे यांनी सांगितले. अहिल्यानगरसह घोडेगाव, नेवासा, कोपरगाव, राहता, शेवगाव, पाथर्डी, अकोला बाजार समिती कांदा आवक होत आहे. तेथे 1800 रुपयापर्यंत दर स्थिर असल्याचे सांगण्यात येत आहे. तर अशाच प्रकारची माहिती मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. धन्यवाद.